नमस्कार मित्रांनो, सनई ॲग्रोमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण हर्षद कदम साहेब दाभोळे यांच्या आंबा बागेत बाग पाहायला आलो आहोत. तर आपण येथे पाहू शकता रान वाढले आहे. येथे पाहू शकता झाडांना मोठ्या प्रमाणात बुरशीची लागण झालेली दिसत आहे. मित्रांनो, झाडांच्या फांद्यांवर अशा प्रकारे पांढरे हिरवे जे चट्टे दिसत आहेत त्यालाच फंगल इन्फेक्शन म्हणतात. या बुरशी रोगामध्ये संपूर्ण झाड मारण्याची क्षमता असते, तर याकडे आपल्याला विशेष लक्ष देणे फार महत्त्वाचे आहे. तसेच पानांवर पण तुडतुडा किडीचा अटॅक झालेला दिसत आहे. मित्रांनो, येथे आंबा बाग आपल्याला पूर्णपणे अनडेव्हलप दिसत आहे. तर मित्रांनो, आज आपण या आंबा बागेचे डेव्हलपमेंटचे काम योग्य प्रकारे कसे करायचे ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वप्रथम आपण येथे बागेतील रान काढून बाग स्वच्छ करून घेऊया. तसेच झाडाची वीस टक्के खालून छाटणी पण करूया. हे पहा, याला म्हणतात खोडकिडीचा प्रादुर्भाव. मित्रांनो, येथील सर्वच झाडावर खोडकिडा, स्टीम बोरर, वाळवी, बुरशी, बांधी, तुडतुडा यांचे आक्रमण झालेले आपल्याला दिसून येत आहेत. मित्रांनो, येथे आपले रान काढणी व छाटणी करून पूर्ण झालेली आहे.
तसेच आपण साफसफाई करून जमा केलेला काडी कचरा रान न जाळता किंवा फेकून न देता आपण झाडांच्या मुळाशी गाडून त्याचे मल्चिंग केलेले आहे. म्हणजे पुढे जाऊन हा कचरा चांगल्या प्रकारे कुजून त्याचे रूपांतर झाडाच्या अन्नात होईल. तसेच शिल्लक अवशेषांचे रूपांतर कार्बनमध्ये होऊन जमीन सुपीक होईल, त्यामुळे जमिनीची पाणी साठविण्याची क्षमता वाढेल.
मित्रांनो, झाडांना रोग व किडींचा प्रादुर्भाव होण्याचे मुख्य कारण म्हणजे झाडामधील कमी झालेला अन्न साठा होय. तसेच प्रत्येक वर्षी आंबा बागायतदार वापरत असलेले ग्रोथ रेग्युलेटर पॅक्लोब्युट्राझोल हे टॉनिक म्हणजेच कल्टार. मित्रांनो, हापूस आंब्याची नैसर्गिक संरचना ही एक वर्ष आठ फळ देणारी आहे. मित्रांनो, आंबा वृक्ष हे एक वर्ष मादी अवस्थेमध्ये असते तर एक वर्ष नर अवस्थेमध्ये असते. याच कारणामुळेच झाडाला एक वर्ष आड अशी फळे लागतात. तर मित्रांनो, झाडाची नर अवस्था जी आहे ही झाडामधील अन्नसाठा वाढविण्याचे काम करीत असते, तर मादी अवस्था ही साठविलेल्या अन्नातून फल निर्मिती करीत असते. परंतु ज्यावेळी एखादा आंबा बागायतदार दरवर्षी कल्टारचा वापर करतो त्यावेळी झाडाचा विश्रांती काळ म्हणजेच नर अवस्था नष्ट होते आणि झाडाची फक्त मादी अवस्था राहते. परिणामी सुरुवातीच्या काळात झाड फार चांगले उत्पादन देते. तदनंतर पुढे जसा जसा झाडांमधील अन्नसाठा कमी होऊ लागतो तसतसे झाडाची प्रतिकारशक्ती कमी होऊ लागते.
काही बागायतदार आपल्या भाषेत झाडाला खते देतात, परंतु झाडाला लागणारी विश्रांती म्हणजेच नर अवस्था देत नाही. त्यामुळे तुमच्या जमिनीत खते असून सुद्धा ती खते झाड अपटेक करीत नाही. परिणामी झाड मृत्यूच्या दाढेत ओढले जाते आणि तेथूनच मग झाडांवर विविध रोग येण्यास सुरुवात होते. मित्रांनो, बाग साफसफाईचे प्रथम चरण पूर्ण झाल्यावर आता आपण दुसऱ्या चरणामध्ये झाडावर बुरशीनाशक व कीटनाशकाची फवारणी करून घेऊया. मित्रांनो, फवारणी करताना झाडाला संपूर्ण भिजवून काढणे गरजेचे आहे, कारण कीटक हे झाडाच्या फांद्यांच्या भेगांमध्ये लपून बसलेले असतात व ते आपली अंडी पण तेथेच देतात. मित्रांनो, झाडावर कोणत्याही प्रकारची फवारणी करतेवेळी एकतर सकाळी लवकर दहाच्या आत करावी किंवा संध्याकाळी तीन वाजेनंतर करावी, कारण झाडाला औषध शोषून घ्यायला दोन तासांचा अवधी लागतो. जर आपण जास्त सूर्यप्रकाशात फवारणी केली तर ते औषध उष्णतेमुळे लवकर उडून जाते आणि झाडाची पाने जळण्याची दाट शक्यता असते. मित्रांनो, या फवारणीमध्ये आपण जीवामृताचा पण वापर केलेला आहे, जेणेकरून बागेतील जैविक मित्र किडींची गतिविधी वाढावी म्हणून. मित्रांनो, आपण कधी पाहिले आहे का जंगलातील फळ झाडांना खते, पाणी, फवारणी कोणी करत असताना तरी सुद्धा तेथील फळझाडे सुरक्षित राहतात ना? आपण कधी पाहिले आहे का तेथील झाडांना खोडकीड, बुरशी, वाळवी किंवा अन्य कीटकांची लागण झालेली नाही ना? याचे कारण जंगलातील मित्र कीटक, मित्र बुरशी व मित्र वनस्पती. म्हणूनच आपल्याला सुद्धा जैविक नैसर्गिक शेती करणे फार गरजेचे आहे, नाहीतर येणाऱ्या काळात आंबा बागायत सांभाळणे फार कठीण जाईल. मित्रांनो, बरेचसे आंबा बागेचे मालक हे मुंबईला राहत असल्यामुळे ते आपली बाग दुसऱ्याला करायला देतात. बाग करणारा व्यक्ती हा आपला फायदा कसा जास्त होईल या हेतूने रासायनिक खते व कल्टारचा अतिवापर करतो. परिणामी बाग मृत्यूच्या दाढेत ओढली जाते. या बागमालकाचे पण असेच झाले आहे. मित्रांनो, रासायनिक खते, कल्टार हे वाईट आहे असे आमचे मुळीच म्हणणे नाही, परंतु त्यांचा वापर किती, केव्हा आणि कसा करायला हवा याची माहिती असणे फार गरजेचे आहे. मित्रांनो, रासायनिक खते, विषारी फवारणी यामुळे आपल्या आंब्याची गुणवत्ता दिवसांदिवस घसरत चालली आहे. मित्रांनो, जैविक झिरो बजेट शेती कशी करावी याची माहिती आपणास हवी असल्यास आपण आम्हाला या नंबरवर संपर्क करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली फवारणी येथे पूर्ण झाली आहे.
मित्रांनो, तिसऱ्या चरणामध्ये आपण झाडाला खास रोगट झाडांसाठी बनविलेली सनई ॲग्रोची रेड ऑक्साईड बोर्डोपेस्ट अशा प्रकारे काढायची आहे. या बोर्डोपेस्टची सविस्तर माहिती आपल्या या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहे. जर आपण पाहिली नसेल तर पाहून घ्या.
येथे पहा, बोर्डो पेस्ट लावताच क्षणी किडे कसे बाहेर येऊ लागलेत. मित्रांनो, ही बोर्डो पेस्ट एवढी पॉवरफुल आहे की एकदा काढताच पुन्हा पुढच्या वर्षी काढायची गरज भासत नाही.
मित्रांनो, जर आपण भविष्यात हापूस आंबा लागवड करणार असाल तर फक्त आंबा लागवड न करता त्या बागेत इतर जंगली व इतर बहुउपयोगी झाडे पण लावावीत, जेणेकरून बाग नैसर्गिकरित्या प्रोटेक्टेड राहील.
मित्रांनो, अशा प्रकारे येथे आपली सर्व कामे पूर्ण झाली आहेत. असेच नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ सर्वप्रथम पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.